आज मी तुमच्यासाठी डाळ पालकची भाजी किंवा आमटी म्हणाल तरी चालेल, ही अशी रसरशीत आणि चविष्ट अशी भाजी मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर चला पाहूया डाळ पालकची आमटी. ती तुम्ही भाताबरोबरही खाऊ शकता किंवा चपातीबरोबरही खाऊ शकता. खूप सुंदर लागते, तुम्हाला परत परत ही खावीशी वाटेल अशी ही डाळ पालकची भाजी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला डाळ लागणार आहे. डाळ आपण तूर डाळ घेऊ शकता किंवा मिक्स डाळ घेतली तरी चालेल. तर मी डाळ आणि मूग डाळ अशी मिक्स घेतलेली आहे. हे बघा, छोटा बाऊल घेतला आहे, डाळ आणि मूग डाळ मिक्स आहे आणि ती मी आता स्वच्छ धुवून घेणार आहे. एक वाटी घेतलेली आहे आणि पालक घेतला आणि एक टॅमॅटो घेतला आहे. मीडियम आकाराचा टॅमॅटो आहे आणि पालक घेतला आहे. पालक स्वच्छ धुवून घेतला आहे आणि मी ते आता साफ करून त्याचे बारीक चिरून घेणार आहे, बारीक तुकडे करून घेणार आहे आणि टॅमॅटोचेही तुकडे करून घेणार आहे. पालक एक बाऊलपेक्षा जास्त आहे, तुम्ही जास्त 2 बाऊल घातलं तरी चालेल. तर एक टॅमॅटो घेतला आहे, तो पण मी बारीक चिरून घेतला आहे आणि ते आता आपण डाळीमध्ये, धुतलेल्या डाळीमध्ये ते मिक्स करून घेणार आहोत. बघा, आता आपण हे सर्व कुकरला लावून घेणार आहोत आणि कुकरमध्ये आपण 4 शिट्या काढून घेणार आहोत. बघा, याप्रमाणे मी कुकरला लावून घेतलं आहे आणि आता 4 शिट्या काढून घेतलेल्या आहेत. आता आपली चांगली डाळ शिजलेली आहे, पालक शिजलेला आहे, टॅमॅटो शिजलेला आहे. आपण ते सगळं घोटून घेतो आहे व्यवस्थित, म्हणजे मिक्स करून घेतो आहे. आता आपण याला तडका देणार आहोत. तर तडक्यासाठी मी एक पॅन घेतलं आहे. बघा, याप्रमाणे आपण घोटून घेतली आहे. आता तडक्यासाठी मी एक पॅन घेतलं आहे. त्या पॅनमध्ये मी 2 टेबलस्पून, 2 मोठे चमचे आपण आता तेल ओतून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये लसूण ठेचलेला टाकून घेतलेला आहे. बघा, याप्रमाणे 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, त्या ठेचून घेतल्यात, ते टाकून घेतलं आहे. फोडणी घालून घेतली आणि राई जिरं त्याच्यात टाकून घेतलेलं आहे आणि चांगली तडतडून द्यायची आहे. आणि त्यामध्ये आता आपल्याला 2 मिरच्या कापून टाकायच्या आहेत आणि कढीपत्ता आणि लाल मिरची कापून टाकलेली आहे. बघा, याप्रमाणे सर्व मिक्स करून घेऊया. फोडणी चांगली खमंग बसली पाहिजे आणि त्यासाठी आपण आता हिंग आणि हळद टाकून घेणार आहोत त्या फोडणीमध्ये. ही फोडणी आपण आता चांगली व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये कोथिंबीर टाकून घेतली बारीक चिरलेली. आता ही फोडणी आपल्याला डाळीच्या मिश्रणात टाकायचं आहे. बघा, ह्याप्रमाणे आपण त्यात ओतून घेत आहोत आणि आपल्याला पाहिजे तेवढी पातळ करायची आहे. त्यासाठी आपण त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेणार आहोत. बघा, ह्याप्रमाणे मी त्याला पातळ करून घेतलेली आहे.
आणि आपल्याला आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि ह्याला मीडियम गॅसवरती आपल्याला ठेवायचं आहे. चांगली उकळी आलेली आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये ह्या आमटीला चव येण्यासाठी चिंचेचा कोळ घालायचा आहे 1 टेबलस्पून आणि 1 टेबलस्पून गूळ टाकायचा आहे. म्हणजे आपली आमटी खूप चविष्ट लागते. याप्रमाणे करून पहा, तुम्हाला ही नक्कीच आवडेल. चांगली उकळी आल्यानंतर चांगली डाळ आणि पालक चांगला शिजून निघाला आहे आणि त्याची ही आमटी आपली तयार झालेली आहे. अशी ही डाळ पालकची आमटी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.